25 डिसेंबर 2025 रोजी स्थानिक सेवाभावी संस्थेने कर्करोगाशी झुंज देणाऱ्या बालकांसोबत नाताळ उत्सव साजरा केला. हा उत्सव पारंपरिक केक, भेटवस्तूंचा नव्हता, तर आशा, विश्वास आणि माणुसकीचा संदेश देणारा होता. संस्थेच्या उपक्रमाअंतर्गत बालकांसोबत इनडोअर खेळ खेळण्यात आले. तसेच त्यांना गिफ्ट, चॉकलेट, केक आणि ब्लँकेट दिला गेला, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. उत्सवात तरुणांनी ख्रिश्चन कॅरल्स गायन सादर केले. जोएल पठाण, आहान बेडेकर, शक्ती मनपाडळेकर, समृद्धी मनपाडळेकर यांनी गाणी सादर केली, तर ख्रिसमस डान्स दर्शनी पवार, जिजा पडळवी आणि प्राची तेली यांनी सादर केले. संस्थेच्या सदस्यांनी उपस्थितांना संस्था, तिचे उपक्रम आणि कामकाज याची माहिती दिली. या सर्वातून एकच संदेश दिला गेला, सर्व शक्तिमान तुमच्यासाठी जन्माला आलाय. उपक्रमाचे नियोजन केलेल्या सदस्यांमध्ये अनोज कामत, अमोल कांबळे, शुभम मोरे, काउन्सलर कविता मोरे, सुप्रिया मोरे, श्रेयाली पाटकवी, शिवराज्ञी गायकवाड आणि पद्मिनी कामत यांचा समावेश होता.